मग आपले दोन्ही मतदारसंघामध्ये चांगले संबंध आहेत, घरचे संबंध आहेत, लोकांच्यापर्यंत या योजनेचा लाभ मिळवता येईल. ताटपदरी खुरपी इथंपर्यंतच राहून उपयोग नाही. आणि मला जर संधी मिळाली तर मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. आरोग्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. तुम्ही हाच प्रश्न मला ज्यावेळी निवडून येईन, मला काम करण्याची संधी मिळेल, त्यावेळी तुम्ही आवर्जून मला विचारा. मतदारसंघाची ओळख ही जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात करणार. काम करण्याची जर संधी जर मिळाली तर ह्या योजना खालीपर्यंत आपल्याला आणता येतील, त्यांच्यापर्यंत लोकांच्यातनं जाते की सागर जाधव हा कामाचा माणूस आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भानं राज्य निवडणूक आयोगानं आपल्या हालचाली सुरू केल्यामुळं राज्यभरात वातावरण तापू लागलंय. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांकडून चाचपणीला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर निगवे खालसा मतदारसंघातील शिवसेना Eknath Shinde गटाचे सागर जाधव यांनी देखील पत्रकार परिषद घेत येत्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपण निगवे खालसा मतदारसंघातून इच्छुक असल्याची माहिती दिली आहे. या संदर्भात वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झालेली असून ते नेतेही सकारात्मक असल्याची माहिती त्यांनी बोलताना दिली. पुढे ते म्हणाले, आम्ही महायुती म्हणूनच उमेदवारी घेणार असून विजय खेचून आणू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी वडकशिवाले येथील कार्यालयात त्यांनी ही पत्रकार परिषद आयोजित केली होती.
सागर श्रीपती जाधव निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीतर्फे इच्छुक उमेदवार आहे. मला निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करण्याची जर संधी मिळाली तर संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. माझं एक विजन आहे. निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या योजना असतील ह्या खालीपर्यंत पोहोचल्या जात नाहीत, त्या योजनांचं निवारण होत नाही. इलेक्शन न झाल्यामुळं प्रशासनाचा अभाव असेल किंवा अधिकारी वर्गाचा अभाव असेल, त्यांना कामच करता आलेलं नाही. त्यासाठी मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा एक मी कडवट शिवसैनिक आहे. त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत मी 2.5 ते 3 वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी असेल, सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून रुग्णांना मदत असेल, जे जे प्रश्न माझ्यापर्यंत आले ते मी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. जे माझ्यापर्यंत होत नाही ते वरिष्ठ पातळीवरती साहेबांच्यापर्यंत पोहोचून ते प्रश्नांचं निवारण करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि निस्वार्थपणे मी आजपर्यंत काम करत आलो. त्या जोरावर मला वरिष्ठ पातळीवरती माझा विचार होऊन निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मला काम करण्याची संधी 100% मिळणार. ज्यावेळेला मतदारसंघ रचना झाल्या त्यानंतर मतदारसंघ आरक्षण सोडत झाले, त्यानंतर वरिष्ठ पातळीवर नेते मंडळींची आता चर्चा झाली की आपण सागरला कुठेतरी संधी देऊया, कामाचा माणूस आहे, काम करणार आहे आणि मला जर संधी मिळाली तर मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही. बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. आरोग्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे.
जिल्हा परिषदमध्ये योजना येतात, खरं योजना त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचल्या जात नाहीत, ते माझा प्रथम आहे. परत महिला वर्गासाठी ज्या योजना आहेत त्या महिलांच्यापर्यंत पोहोचल्या जात नाहीत, त्या महिलांच्यापर्यंत कशा पोहोचतील? युवा वर्गासाठी आपण काय ते केलं पाहिजे, त्या माध्यमातून युवा वर्गासाठी काय करता येईल तेवढं मी माझ्यापर्यंत प्रयत्न करणार. आणि ह्या मतदारसंघात मी आज तुम्हाला सांगतो, मतदारसंघाची ओळख ही जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात करणार. निवडून येईन, मला काम करण्याची संधी मिळेल, त्यावेळी तुम्ही आवर्जून मला विचारा तुम्ही काय केलंय मतदारसंघासाठी. मी त्यावेळी माझा प्रश्न उत्तर तुमच्यासाठी असणार आहे. लोकांच्या समज मी संघर्षातून गेलोय, मी संघर्ष जवळनं बघितलाय, संघर्ष काय असतोय, लोकांच्या समस्या काय असतात, लोकांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी मी 100% प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. मी समस्या आली, अडचण आली, काय जर समोर मानव व्यक्ती जर असे अडचण सांगून जर माझ्यापर्यंत आली तर मी मला त्यांच्यात बघतोय, मी त्यांच्या ठिकाणी उभा राहतोय की बाबा सागर जाधव होता त्यावेळी त्याला म्हणजे मी अडचणी काय असते, संघर्ष काय असतोय तो मी जवळ अनुभवलाय. त्यासाठी मी 100% प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी प्रयत्न करतोय आणि त्यातनं त्या लोकांची कशी सोडवणूक होईल त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
शासनाच्या ना अनेक योजना आहेत जिल्हा परिषदेच्या, पण त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत नाही.
जात नाही, जात नाही, अगदी बरोबर. केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, मी आता जवळनं बघितल्यात, भरपूर योजना करतात, भरपूर योजना आहेत, खरं त्या खालीपर्यंत शेतकऱ्यांच्या पर्यंत, महिला वर्गांच्या पर्यंत, युवकापर्यंत त्या योजना पोहोचल्या जात नाहीत. त्यासाठीच आपल्याला जिल्हा परिषदमध्ये आपल्या हक्काचा माणूस, काम करणारा माणूस, तळमळ ज्याच्या मनामध्ये तळमळ आहे, काम करण्याची इच्छा आहे आणि जो प्रामाणिक काम करतोय त्यासाठी तुम्ही जनतेनं उभं राहणं गरजेचं आहे. ताटपदरी खुरपी इथंपर्यंतच राहून उपयोग नाही. ह्याच्या पलीकडे आजपर्यंत कधी काय विकास मतदारसंघाचा कधी झालाच नाही. ह्याच्या पलीकडे भरपूर योजना आहेत, युवक वर्गासाठी प्रशिक्षण योजना असेल, भरपूर योजना आहेत. त्यासाठी आपल्या हक्काचा माणूस, तळमळीचा माणूस तिथपर्यंत गेला पाहिजे.
झाली की महायुतीतल्या स्थानिक नेत्यांबरोबर किंवा स्थानिक लोकांबरोबर चर्चा झाली असं काय?
माझं प्रामाणिकपणे ठामपणानं मत आहे, मी स्वतः मागणी करत नाही. जनतेतनं, लोकांच्यातनं, लोकप्रतिनिधी जे आपले वरिष्ठ पातळीवरचे जे नेते म्हणजे त्यांच्यापर्यंत लोकांच्यातनं जाते की सागर जाधव हा कामाचा माणूस आहे. ते त्याला जर संधी जर दिली तर आपलं पक्षाचं असेल, महायुतीचं असेल, 100% त्यासाठी पाठबळ मिळणार आहे. आणि म्हणजे महायुतीचा एक भक्कम एक कार्यकर्ता म्हणा किंवा सदस्य म्हणा तिथं काम करण्यासाठी जाईल, हे ठाम विश्वास आहे. आणि वरिष्ठ पातळीवरती सुद्धा ह्या बाबतीत चर्चा चालू आहे की निगवे खालसा जिल्हा परिषदमध्ये सागर जाधवला कसं काही करून आपल्याला कशी संधी देता येईल ही वरिष्ठ पातळीवरती चर्चा चालू आहे.
मग याच्यामध्ये समजा भाजपला उमेदवारी मिळाली तर महायुती म्हणून तुमची भूमिका काय असेल असं मला
काय करणार?
नाही, जर हा प्रश्न जर तरच आहे, महायुती म्हणूनच माझा विचार केला जातोय. मी काय Shiv Sena चाच किंवा भाजपचा असं म्हणत नाही, महायुती म्हणून माझा विचार केला जातोय वरिष्ठ पातळीवरती.
स्वतंत्रपणे म्हणजे
म्हणजे तुम्ही अपक्ष
नाही नाही, असे अपक्ष लढायचा विचारच नाही आणि तशी काय व्हायची वेळच येणार नाही. 100% महायुती म्हणून आपल्याला संधी मिळणारच आहे. हा मी ठामपणाने या ठिकाणी मी सांगू इच्छितो. हा, मिळणारच, आपल्याला काम करण्याची संधी मिळेल महायुती म्हणून. मतदारसंघाची पुनर्रचना ही वेगळ्या पद्धतीने झाली. काही नेते मंडळींना अडचणीची मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ कोणासाठी सोपा असा नाही. मी ठामपणाने मी का सांगू शकतोय की आमचा करवीर विधानसभा मतदारसंघ आहे, तिथं आपले संबंध आहेत, इथनं मागं आपण राजकारण समाजकारण करत लोकांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. तसेच जो दक्षिण विधानसभा मतदारसंघ आहे तिथं आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू शकलो, लोकांच्यापर्यंत पोहोचलो. त्यामुळे आपले दोन्ही मतदारसंघामध्ये चांगले संबंध आहेत, घरचे संबंध आहेत आणि लोक मला प्रामाणिकपणे मदत करतील, सहकार्य करतील, प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन मला काम करण्याची संधी देतील, हा मला 100% आत्मविश्वास आहे.
यावेळी सागर जाधव यांच्यासह Shiv Sena Eknath Shinde गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, युवक आणि स्थानिक पंचक्रोशीतील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.